श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वप्नात मरण पावलेले लोक दिसले तर आपल्याला अत्यंत महत्त्वाचे संकेत मिळतात. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद यमराजांना भेटण्यासाठी यमलोकात जातात. यमराज देवर्षी नारदांचे अत्यंत प्रेमाने आदर सत्कार करतात आणि त्यांना प्रणाम करून म्हणतात, हे देवर्षी, यमपुरीत आपले स्वागत आहे. आपल्या दर्शनाने आज मी धन्य झालो असून आपल्या चरणस्पर्शाने यमपुरीची शोभा वाढली आहे. या प्रकारे यमराजांकडून स्वागत झाल्यावर देवर्षी नारद प्रसन्न होतात व यमराजांना प्रणाम करून म्हणतात, हे मृत्यूचे देवता यमराज, आपल्यालाही माझा प्रणाम. आपल्या आदर सत्कारामुळे आम्ही अत्यंत आनंदित झालो आहोत. त्यानंतर यमराज नारदजींना विचारतात, हे देवर्षी, आज यमलोकात येण्यामागे आपला काय हेतू आहे? नक्कीच आपण एखादे महत्त्वाचे कार्य किंवा एखादी महत्त्वाची वार्ता घेऊन आला असाल की आमच्याकडून काही चूक झाली आहे. कृपया सांगा, मी आपली कोणती सेवा करू शकतो? तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे धर्मराज, आपण मृत्यू व न्यायाचे देवता आहात. तीनही लोकांतील सर्व जीवित व मृत प्राण्यांचा लेखाजोखा आपण ठेवतो. आपल्याला समस्त चराचराचे भूत भविष्य ज्ञात आहे. म्हणूनच मी आपल्याजवळ काही शंका घेऊन आलो आहे. कृपया त्या दूर कराव्यात. यमराज म्हणतात, हे देवर्षी, आपण सत्य बोलता. आम्ही तीनही लोकांतील सर्व जीवांचा लेखा नक्कीच ठेवतो, पण आपल्या मनातील विचार जाणणे आमच्या हातात नाही. आपण तर तीनही लोकांची माहिती ठेवणारे आहात. आपण भगवान विष्णूंचे अत्यंत प्रिय भक्त आहात आणि सर्व शास्त्रांचे ज्ञान आपणास आहे. तरीसुद्धा आपण मला काही विचारू इच्छित असाल तर मी नक्कीच मदत करीन. आपल्या शंका निसंकोचपणे विचारा. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे यमराज, मी पृथ्वी लोकाचा भ्रमण करून आलो आहे. मी पिशाच, प्रेत, कुष्मांड, वेताळ, दैल, पिशाचिनी इत्यादी अनेक विचित्र शक्ती पाहिल्या आहेत, ज्या जंगलात राहतात. या सर्व दुष्ट शक्ती मनुष्यांना त्रास देतात, दुःख देतात. याचे कारण काय? तसेच माझ्या मनात आणखीन एक प्रश्न आहे. मनुष्य अनेकदा स्वप्नात आपल्या पूर्वजांना पाहतो. याचा अर्थ काय? स्वप्नात मरण पावलेले लोक दिसण्याचा काय संकेत असतो? मानवजातीच्या कल्याणासाठी मी या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठीच आपल्याकडे आलो आहे. नारदजींचे प्रश्न ऐकून यमराज म्हणतात, हे देवर्षी, आपण मानव कल्याणासाठी अतिशय योग्य प्रश्न विचारले आहेत. मी आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरे देईन, परंतु त्याआधी मी आपल्याला एक अत्यंत पवित्र कथा सांगतो. या कथेमध्येच आपल्याला सर्व उत्तरे मिळतील.
जो मनुष्य ही कथा श्रद्धेने ऐकतो त्याचे 32 अपराध मी क्षमा करतो. तेव्हा नारदजी म्हणतात, हे धर्मराज, कृपया ती महान कथा मला सांगा. मी ती अत्यंत ध्यानपूर्वक ऐकेन. मित्रांनो, त्यानंतर यमराज देवर्षी नारदांना ही महान कथा सांगतात. एकेकाळी मध्य देशात एक अत्यंत सुंदर नगरी होती. तेथे एक सेठ आपल्या 5 भावांसह राहत होता. सेठ आणि त्याच्या भावांचे विवाह झालेले होते आणि ते सर्व परस्पर प्रेमाने राहत होते. सेठकडे कोणत्याही गोष्टींची कमतरता नव्हती. तो आणि त्याचे भाऊ अत्यंत कष्टाळू होते. ते एकत्र व्यापार व शेती करत होते. संपूर्ण नगरात सेठा इतका श्रीमंत कोणीही नव्हता. ही सारी संपत्ती त्याला आपल्या पूर्वजांकडून मिळाली आहे. सेठचे पूर्वज महादानी व दयाळू होते. ते दानधर्म, यज्ञ हवन यांसारखी धार्मिक कृत्य करीत असत. परंतु सेठ स्वभावाने अत्यंत कंजूस होता. त्याच्यात पूर्वजांचे गुण नव्हते. तो ना दान करत होता, ना धर्म, ना यज्ञ हवन. त्याने अपार धन साठवले होते, पण त्याचा सदुपयोग कधीच केला नाही. त्याने कधी कोणाला एक कवडीही दान दिली नाही किंवा कोणाला अन्नदान केले नाही. त्याचे पूर्वज मात्र मंदिरात भंडारे देत, गरिबांना अन्नवस्त्र दान करत, पण सेठने कधीही त्यांचा आदर्श घेतला नाही. धनसंचयाच्या नादात तो इतका आंधळा झाला की त्याने आपल्या पूर्वजांनाही विसरले. त्याने श्राद्ध तर्पणही करणे बंद केले. त्यामुळे पितर आत्म्यांना तृप्ती मिळाली नाही आणि ते पितृलोकातही दुःखी राहू लागले. पितरांना आपल्या पुत्रांचे हे वर्तन योग्य वाटत नव्हते, म्हणूनच ते पितृलोकातही दुःखी राहत होते. धन आणि कमवण्याच्या लोभात सेठ इतका उन्मत्त झाला की त्याने आपल्या पूर्वजांनाही विसरून टाकले. त्याने आपल्या पूर्वजांचे श्राद्ध व तर्पण करणे पूर्णपणे बंद केले. त्यामुळे त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळत नव्हती आणि ते अत्यंत दुःखी झाले होते. एके दिवशी सर्व पितर एकत्र चर्चा करू लागले आणि आपल्या पुत्राला भेटण्याचा विचार करू लागले. त्यानंतर सर्व पितृगण यमराजांकडे गेले व त्यांना विनंती करू लागले. सर्व पितर यमराजांना म्हणाले, हे धर्मराज, आमच्या पुत्रांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, त्यामुळे आम्हाला संतोष मिळत नाही. कृपया आम्हाला एकदा आमच्या पुत्रांना भेटण्याची परवानगी द्या.
आम्ही त्यांना समजावून सांगून परत येऊ. त्यांना शास्त्रांचे ज्ञान देऊन पुन्हा यमलोकात परत येऊ. तेव्हा यमराज म्हणाले, हे महात्म्यांनो, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन आपल्या पुत्रांना भेटू शकत नाही, पण तुम्ही त्यांना स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देऊ शकता. हे ऐकून सर्व पितृगण सहमत झाले आणि एकामागोमाग एक आपल्या पुत्रांच्या स्वप्नात जाऊन त्यांना दर्शन देऊ लागले. सर्वप्रथम ते आपल्या ज्येष्ठ पुत्राच्या म्हणजे त्या सेठच्या स्वप्नात गेले व त्याला संकेत दिले. पण मोठा पुत्र ते संकेत समजू शकतला नाही. दुसऱ्या दिवशी उठल्यावर त्याने ते स्वप्न विसरून टाकले आणि पितरांनी दिलेले संकेत दुर्लक्षित केले. त्यानंतर सर्व पितृगण इतर पुत्रांच्या स्वप्नातही गेले व त्यांनाही अनेक प्रकारचे संकेत दिले, पण इतर पुत्रांनीही त्या संकेतांकडे दुर्लक्ष केले. कोणीही आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेतांचे महत्त्व समजून घेतले नाही. त्यामुळे सर्व पितृगण अत्यंत दुःखी व क्रोधित झाले. सेठ आणि त्याचे भाऊ धन कमावण्याच्या लोभात पूर्णपणे आंधळे झाले होते. त्यांना पूर्वजांनी दिलेल्या दिव्य संकेतांचे कोणतेही महत्त्व वाटत नव्हते. परंतु पितरांनी स्वप्नात दर्शन दिल्यानंतर काही दिवसातच सेठच्या व्यापारात मोठे नुकसान होऊ लागले. त्याचा वापर तोट्यात जाऊ लागला आणि त्याची सर्व संपत्ती नष्ट झाली. सर्व भावांमध्ये वादविवाद व भांडणे सुरू झाली. पूर्वजांनी कमावलेली जमीन जायदाद त्यांनी विकून टाकली आणि सर्वजण पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. सर्व भाऊ वेगळे झाले आणि आपापला उदरनिर्वाह करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांनी जाऊ लागले. उदर स्वर्गलोकात पितरांना आपल्या पुत्रांची ही दुर्दशा पाहून अत्यंत वेदना होऊ लागल्या. सर्व पितृगण दुःखी व उदास झाले. ते पुन्हा एकदा यमराजांकडे गेले आणि म्हणाले, हे धर्मराज, आमच्या पुत्रांची अशी अवस्था आम्हाला पाहवत नाही. आम्ही कमावलेले सर्व पुण्यकर्म आमच्या पुत्रांनी नष्ट करून टाकले आहे. कृपया काहीतरी असा उपाय करा ज्यामुळे आमच्या पुत्रांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल. तेव्हा यमराज म्हणाले, हे महात्म्यांनो, मी तुमची व्यथा समजतो. मी नक्कीच तुमची मदत करीन. मित्रांनो, त्यानंतर यमराजांनी साधूंचे रूप धारण केले आणि पृथ्वीलोकात आले. ते पितरांच्या पुत्रांना भेटण्यासाठी गेले.
सर्वप्रथम ते त्या सेठच्या घरी गेले. तेथे सेठ अत्यंत आजारी अवस्थेत पडलेला होता. सेठची पत्नी साधूचे स्वागत करते व दान देऊ लागते. तेव्हा साधू म्हणतो, हे पुत्री, तुमच्या घरात पितृदोष आहे, म्हणूनच तुमच्या पतीची ही अवस्था झाली आहे. तुमच्या पतीच्या कर्मांमुळे त्यांचे पूर्वज रुष्ट झाले आहेत. हे ऐकून सेठ म्हणतो, हे साधू महाराज, मी असे कोणते पाप केले आहे की माझे सर्व काही नष्ट झाले? माझे भाऊ मला सोडून गेले आणि मी आजारी पडलो. तेव्हा साधू म्हणतो, हे पुत्र, तू आपल्या पूर्वजांना नाराज केले आहेस. त्यांनी जे पुण्य व संपत्ती कमावली आहे ती तू व तुझे भाऊ नष्ट केली आहे, म्हणूनच ही दुर्दशा झाली आहे. तुझ्या पूर्वजांनी तुला स्वप्नात अनेक वेळा महत्त्वाचे संकेत दिले होते, पण तू ते दुर्लक्षित केलेस, म्हणूनच तुझे सर्व वैभव नष्ट झाले. हे ऐकून सेठला सर्व काही आठवते. त्याला लक्षात येते की त्याच्या स्वप्नात त्याचे पूर्वज आले होते. तो साधूला म्हणतो, हे साधू महाराज, आपण सत्य बोलत आहात. आमच्या पूर्वजांनी आम्हाला स्वप्नात दर्शन दिले होते, पण आम्ही ते संकेत समजू शकलो नाही. कृपया स्वप्नात पूर्वज दिसल्यावर कोणते संकेत मिळतात ते सांगा. तेव्हा तो साधू म्हणतो, हे पुत्र, आता तू लक्षपूर्वक ऐक. स्वप्नात पूर्वज दिसल्यावर कोणते संकेत मिळतात हे मी तुला सांगतो. यमराज म्हणतात, हे पुत्र, जर पितरांचा उद्धार झाला नसेल तर ते प्रेतयोनीत राहून मृत्यूलोकात भटकत असतात. ते भूक व तहान यांनी व्याकुळ होऊन आपल्या कुटुंबियांच्या घरात प्रवेश करतात. जर स्वप्नात घोडा, हत्ती, बैल किंवा मनुष्याचा विकृत रूप दिसले तर समजावे की पितृगण आपल्या पुत्रांच्या वर्तनामुळे अत्यंत दुःखी आहेत. जो मनुष्य पशुपक्ष्यांना अन्नदान करीत नाहीत त्याचे पितर दुःखी होऊन पशूंचे रूप धारण करून स्वप्नात दर्शन देतात. जर एखाद्या स्वप्नात एखादा पशु किंवा प्राणी मनुष्याच्या आवाजात बोलताना दिसला किंवा कुत्रा, बैल, गाय इत्यादी प्राणी मनुष्याप्रमाणे बोलताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की त्या मनुष्याचे पितर त्याच्यावर अत्यंत रुष्ट आहेत. अशा मनुष्याला भविष्यात भयंकर अपमान सहन करावा लागतो. त्याच्या जीवनात क्लेश निर्माण होतात. त्याचे भाऊ बंधू पशूंप्रमाणे एकमेकांशी भांडू लागतात. यमराज पुढे म्हणतात, जर स्वप्नात मृत परिजन काहीतरी मागताना दिसले तर हे स्वप्न कधीही दुर्लक्षित करू नये. याचा अर्थ असा होतो की त्या मनुष्यांचे पूर्वज असंतुष्ट आहेत व पितृलोकात त्यांना तृप्ती मिळत नाही.
ज्या मनुष्याला स्वप्नात त्याचे मृत पूर्वज काही मागताना दिसतात त्या मनुष्याचा अन्नसाठा नष्ट होतो, तो घोर दरिद्री होतो आणि भिकारी बनतो. म्हणूनच अशा मनुष्याने त्वरित अन्नदान करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट केले पाहिजे. जर स्वप्नात पूर्वज रागवलेल्या अवस्थेत दिसले तर समजावे की ते त्या मनुष्याच्या कर्मावर संतुष्ट नाहीत. तो मनुष्य जे काही काम किंवा व्यवसाय करतो त्यात त्याला नक्कीच तोटा सहन करावा लागतो. त्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरतात व त्याला कोणतेही फळ मिळत नाही. जर स्वप्नात पूर्वज दिसून अचानक अदृश्य झाले तर समजावे की त्या मनुष्यावर लवकरच मोठे संकट येणार आहे. जर एखादा मनुष्य स्वप्नात आपल्या मृत परिजनांना रडताना पाहतो तर पूर्वज त्याला संकेत देत असतात की भविष्यात त्याला मोठे नुकसान सहन करावे लागेल, त्याचे धनवैभव नष्ट होईल आणि त्याला तीव्र दारिद्र्याचा सामना करावा लागेल. येणाऱ्या संकटाला पाहूनच पूर्वज स्वप्नात रडताना दिसतात. जर स्वप्नात पूर्वज मळकट व घाणेरडे वस्त्र परिधान केलेले दिसले तर निश्चित समजावे की त्या मनुष्याचे सर्व धन नष्ट होणार आहे आणि तो निर्धन होईल. तेव्हा साधू म्हणतो, हे पुत्र, जर तुला असे स्वप्न दिसले असतील तर तू आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी दानधर्म, तर्पण व श्राद्ध आदी कर्मे करावी, त्यामुळे तुझे सर्व कष्ट दूर होतील. हे ऐकून सेठला आपल्या चुकीची जाणीव होते. तो त्वरित आपल्या भावांकडे जातो आणि साधूने सांगितलेली सर्व माहिती त्याला सांगतो. तेव्हा सर्व भावांना समजते की त्यांचे पूर्वज त्यांना स्वप्नातून संकेत देत होते. यानंतर सर्व भाऊ एकत्र येऊन नदीच्या काठी जातात आणि आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, दानधर्म करतात व पितरांना संतुष्ट करतात. काही दिवसांनी त्यांच्या पूर्वजांनी स्वप्नात येऊन त्यांना दर्शन दिले व विविध प्रकारचे शुभ संकेत दिले. यमराज नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, जेव्हा मनुष्याचे पूर्वज संतुष्ट होतात तेव्हा त्याला अनेक शुभ संकेत मिळतात. जर स्वप्नात मृत परिजन डोक्यावरून हात फिरवत असल्याचे दिसले तर त्याचा अर्थ असा होतो की ते अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्या मनुष्याच्या जीवनात लवकरच काहीतरी अत्यंत शुभ घडणार आहे. जर पूर्वज स्वप्नात हात पुढे करताना दिसले तर याचा अर्थ असा की मनुष्य जे कार्य करत आहे त्यावर ते संतुष्ट होतात आणि त्या कार्यात त्याला निश्चितच यश मिळते.
जर स्वप्नात पूर्वज निरोगी, तेजस्वी चेहऱ्यांचे व स्वच्छ पांढऱ्या वस्त्रामध्ये दिसले तर समजावे की त्यांना मोक्ष प्राप्त झाला आहे. जर स्वप्नात पूर्वज ढगांवर आकाशात बसलेले दिसले तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. ते मनुष्याला आशीर्वाद देत असतात. या प्रकारे त्या सर्व भावांना पूर्वजांकडून शुभ संकेत मिळतात. त्यांचे हरवलेले धन व संपत्ती पुन्हा प्राप्त होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.